अशोकची मी काल आठवण सांगितली की अशोक मला वारंवार मला अशोकनी पैशाची मदत केली. म्हणजे आम्ही हमीदाबाईची कोठी करत असताना मला 50 रुपये मिळायचे, अशोकला 250 रुपये मिळायचे. मधल्या वेळात नाटक ज्यावेळी नसायचं त्यावेळी आम्ही पत्ते खेळायचो आणि तो जाणीवपूर्वक माझ्याकडे 5-10 रुपये हरायचा. तर मला कळायचं तो मुद्दाम हारतोय, पण तरीसुद्धा त्या पैशाची गरज होती, त्यामुळे मी सुद्धा ते घ्यायचो. <laughs> आणि एकदा गणपतीला पैसे नव्हते माझ्याकडे आणि तो खर्च फुलांचा सगळा, तर सकाळी 6-6:30ला तो फिल्म सिटीला शूटिंगला चालला होता. माटुंग्याच्या घरी खिडकीवर टकटक केलं, माझ्या हातात एक चेक ठेवला, 15,000 बँकेत आहेत, तुला पाहिजे तेवढी अमाऊंट घाल असं म्हणून एक कोरा चेक देऊन गेला होता. मी 3,000 रुपये काढले होते बँकेतून. <clears throat> काही वर्षानंतर त्यांनी कधीच पैसे विचारले नाहीत. काही वर्षानंतर आम्ही दोघं एकाच सिनेमात काम करत होतो, सावित्रीमध्ये. त्यावेळी मला पैसे मिळाल्यानंतर मी त्याला ते दिले. तर काय पाटेकर पैसेवाले झाले तुम्ही. अरे म्हटलं पैसेच परत करतोय, वेळ नाही परत करू शकत. अशोक कुठेही असला की मी तिथे, आम्ही नाटकाच्या दौऱ्यात त्याचे पाय चेपायचो आणि डोक्याला तेल बिल लावायचो, तो मला 5 रुपये द्यायचा. हल्ली भेटला कुठे तरी सुद्धा मी पटकन त्याचे पाय चेपायला, हे नाना गाढवा.